दैव देतं आणि कर्म नेतं ही म्हण आपण सगळ्यांनीच ऐकली असेल आणि हीच म्हण लागू होतीये अनिल अंबानी यांच्या आयुष्याला. एकेकाळी जगातील श्रीमंतांच्या यादीत सहाव्या क्रमांकावर असलेले अनिल अंबानी आज मात्र कर्जबाजारी, फसवणुकीच्या आरोपाखाली आणि चौकशीच्या भोवऱ्यात सापडलेत. दोन हजार वीस मध्ये तर त्यांनी कोर्टात जाहीरपणे सांगितलं होतं, माझ्याकडे काहीच संपत्ती नाहीये, मी दिवाळखोर आहे. हे ऐकून सगळ्यांनाच धक्का बसला होता, कारण एकीकडे त्यांचा मोठा भाऊ मुकेश अंबानी जगातील सर्वात श्रीमंतांमध्ये मोजले जातात, पंतप्रधानांपासून ते बॉलिवूडपर्यंत सगळ्यांशीच त्यांचे संबंध आहेत, तर दुसरीकडे अनिल अंबानी यांच्या दारात थेट सीबीआय आणि ईडी पोहोचलेलं दिसतंय. चला तर याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सीबीआयनं अनिल अंबानी आणि त्यांच्या रिलायन्स कम्युनिकेशन्स कंपनीविरुद्ध गुन्हा नोंदवला. आरोप असा की स्टेट बँक ऑफ इंडियाची तब्बल दोन हजार नऊशे कोटी रुपयांची फसवणूक झाली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर दोन दिवसांनी म्हणजेच तेवीस ऑगस्टला सीबीआयचं पथक थेट त्यांच्या Mumbai च्या कफ परेड येथील आलिशान घरी पोहोचलं. त्याच दिवशी रिलायन्स कम्युनिकेशन्सच्या ऑफिसवरही छापे टाकण्यात आले आणि महत्त्वाची कागदपत्रही जप्त झाली. पण ही गोष्ट एवढ्यावरच थांबत नाही, तिची पार्श्वभूमी फार जुनी आहे. चला तर जाणून घेऊया. दोन हजार वीस मध्येच एस बी आयनं अनिल अंबानींवर मोठी कारवाई केली होती. त्यांनी आपल्या दोन कंपन्यांसाठी म्हणजेच रिलायन्स कम्युनिकेशन्स आणि रिलायन्स इन्फ्राटेलसाठी एस बी आय आणि इतर बँकांकडून मोठं कर्ज घेतलं होतं. विशेष म्हणजे या कर्जासाठी त्यांनी वैयक्तिक हमी दिली होती. जर माझ्या कंपनीनं कर्ज फेडलं नाही तर मी स्वतः जबाबदार असेल. पण पुढे झालं असं की या कंपन्या तोट्यात गेल्या, कर्जफेड थांबली आणि त्यामुळे एस बी आयसह इतर बँकांचे पैसे अडकले आणि त्यामुळे त्यांचं मोठं नुकसानही झालं. एस बी आयनं तात्काळ दिवाळखोरी संहितेनुसार कारवाई केली आणि कोर्टात सांगितलं की अनिल अंबानींनी वैयक्तिक हमी दिली आहे, त्यामुळे त्यांनी स्वतःच्या खिशातून हे बाराशे कोटी रुपये द्यायला हवेत. पण त्यावेळी कोर्टात उभं राहून अनिल अंबानी म्हणाले, माझ्याकडे इतके पैसेच नाहीत, मी कंगाल झालोय. आणि खरंच ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये Delhi हायकोर्टानं त्यांना मोठा धक्का देत स्पष्ट केलं की हमी दिली असल्यामुळे ती रक्कम भरणं ही त्यांची जबाबदारी आहे. याच काळात बँकांनी त्यांच्या मालमत्ता, शेअर्स, गुंतवणुकीवर नजर ठेवायला सुरुवात केली. अनिल अंबानी मात्र वारंवार सांगत राहिले की माझ्याकडे काहीही नाही, मी आर्थिकदृष्ट्या कोसळलोय. शेवटी दोन हजार वीस मध्ये एस बी आयनं त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं. दोन हजार एकवीस मध्ये सी बी आयकडे तक्रार दाखल झाली आणि पुढे आर बी आयच्या नव्या नियमानुसार पुन्हा तपास सुरू झाला. याच तपासावरून सी बी आयची आत्ताची कारवाई ही झाली आहे. या कारवायांमुळे शेअर बाजारातही मोठा धक्का बसलाय. अनिल अंबानी यांच्या ग्रुपमधल्या कंपन्यांचे शेअर्स घसरायला लागलेत. Reliance infrastructure, Reliance power, Reliance communications या सगळ्यांचे शेअर्स एकदम पाच टक्क्यांनी खाली आलेत. फक्त एस बी आयच नाही तर बँक ऑफ इंडियानं सुद्धा त्यांच्या कंपनीवर गंभीर आरोप केलेत. दोन हजार सोळामध्ये दिलेलं सातशे कोटींचं कर्ज व्यवसायासाठी न वापरता इतरत्र वळवलं गेलं, त्यामुळे कंपनीचं खातं हे थेट फ्रॉड खातं म्हणून घोषित करण्यात आलं. शिवाय एस बी आयने तर आणखी मोठा आरोप केलाय. रिलायन्स कम्युनिकेशन्सनं घेतलेल्या एकतीस हजार पाचशे ऐंशी कोटींच्या कर्जापैकी तेरा हजार सहाशे सदुसष्ट कोटी रुपये इतर कर्ज फेडण्यासाठी वापरलं गेलं, तर बारा हजार सहाशे ब्याण्णव कोटी रुपये ग्रुपमधल्या इतर कंपन्यांना वळवलं गेलं. म्हणजेच फसवणुकीचं प्रमाण किती मोठं आहे हे आकडेवारीवरून स्पष्ट होतंय. सीबीआयची कारवाई सुरू असतानाच ईडीनं सुद्धा मोठं पाऊल उचललंय. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी Mumbai आणि Delhi तील तब्बल पस्तीस ठिकाणी एकाच वेळी त्यांनी छापे टाकलेत. जवळपास पन्नास कंपन्या आणि पंचवीस पेक्षा जास्त लोकांवर चौकशी सुरू झाली. दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस या काळात अनिल अंबानींच्या ग्रुपनं येस बँककडून तीन हजार कोटी रुपयांचं कर्ज घेतलं होतं. पण हे पैसे व्यवसायासाठी न वापरता शेल कंपन्यांमध्ये फिरवले गेले. खोट्या हमीपत्रांचा वापर झाला. जुनं कर्ज फेडण्यासाठी नवं कर्ज घेण्याचे प्रकार झाले. ईडीनं स्पष्ट केलंय की हा घोटाळा जवळपास सतरा हजार कोटी रुपयांचा आहे. या धाडीमध्ये कम्प्युटर, मोबाईल, हार्ड डिस्क, आर्थिक नोंदी असं मोठ्या प्रमाणात पुरावे हाती लागलेत आणि आता ईडीनं अनिल अंबानींना चौकशीसाठी समन्स बजावलाय. वकील घेऊन जाण्याची परवानगी त्यांना नाहीये, शिवाय परदेशातही ते जाऊ शकत नाही. लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. याशिवाय Mumbai तील एन सी एल टी मध्ये त्यांच्यावर वैयक्तिक दिवाळखोरीची प्रक्रिया सुरू आहे. म्हणजेच सगळीकडूनच त्यांच्यावर आता दबाव वाढू लागलाय. मात्र थोडं मागे आपण जाऊया आणि याची सुरुवात कुठून झाली हे आपल्याला समजू शकतं. एकोणीसशे साठ मध्ये धीरूभाई अंबानी यांनी रिलायन्स कमर्शियल कॉर्पोरेशन सुरू केली आणि नंतर ती वाढत वाढत रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड अशी झाली. दोन हजार दोन मध्ये धीरूभाईंचं निधन झालं. त्यानंतर आई कोकिलाबेन अंबानी यांनी संपत्तीची वाटणी दोन भावांमध्ये करून दिली. मुकेश अंबानींकडे गेलं आर आय एल, तेल गॅस, पेट्रोकेमिकल्स, रिटेल, जिओ आणि अनिल अंबानींकडे आलं RCom, Reliance infra, Reliance power, Reliance capital. Mukesh Ambani आज जगातील सगळ्यात श्रीमंतांच्या यादीतील एक नाव आहे. शिवाय त्यांची मुलं देखील कोट्यावधी रुपये कमवत आहेत आणि जगभरात त्यांचंही नाव आहे. तर अनिल अंबानींनी सुरुवातीला व्यवसाय वाढवला. जगातील श्रीमंतांच्या यादीत ते सहाव्या क्रमांकावर आले, पण टेलिकॉम क्षेत्रातील तीव्र स्पर्धा, चुकीच्या गुंतवणुका आणि प्रचंड कर्ज यामुळे त्यांचं साम्राज्य कोसळलं. शेवटी दोन हजार वीस मध्ये लंडन कोर्टात त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी दिवाळखोर आहे, माझ्याकडे वैयक्तिक संपत्ती नाहीये. मात्र आजची परिस्थिती अशी आहे की सीबीआयकडून बँक फसवणुकीचा गुन्हा, ईडीकडून Money laundering चौकशी, एन सी एल टी मध्ये दिवाळखोरीची केस, बँकांनी फ्रॉड खातं घोषित केलेली कर्ज आणि शेअर बाजारात सततची घसरण, हे सगळं एकत्र येऊन एकेकाळी भारताचे प्रभावशाली उद्योगपती मानले गेलेले अनिल अंबानी आता अडचणीत सापडताना दिसतायत. आणि म्हणून दैव देतं आणि कर्म नेतं ही म्हण त्यांच्या बाबतीत खरी ठरतीये. कारण एकीकडे भाऊ मुकेश अंबानी जगातील पहिल्या दहा श्रीमंतांमध्ये नाव कमवतोय, तर दुसरीकडे धाकटा भाऊ अनिल अंबानी चौकशी, कर्ज आणि दिवाळखोरीत अडकलेले दिसतायत. एकेकाळी जगातील श्रीमंतांच्या यादीत सहाव्या क्रमांकावर असलेले अनिल अंबानी आज त्यांच्यावर सीबीआयची फसवणुकीची केस, ईडीकडून मनी लॉन्ड्रिंगची चौकशी, एन सी एल टीमध्ये दिवाळखोरीची प्रक्रिया आणि बँकांनी फसवणूक खाते म्हणून घोषित केलेली प्रचंड कर्ज, हे सगळे आरोप. आता या प्रकरणात पुढे काय होतंय हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा.